श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 30 जानेवारी 2024, पौष कृष्ण चतुर्थी आणि पंचमी. आज चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या उत्तरा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग करडा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं उत्तरा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज आरोग्याची काळजी घ्यावी. लहान सहान आजारांनी आज तुम्ही त्रस्त होण्याची शक्यता आहे. आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. व्यवसाय आणि कार्यक्षेत्रामध्ये कुठल्याही स्वरूपाचा वादविवाद वाढवू नये. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण भाग्यवृद्धी करणार आहे. तुमची उत्तरोत्तर प्रगती घडवण्यासाठी आजचं चंद्राचं भ्रमण तुम्हाला उपयुक्तता दर्शवते आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता या दोनही गोष्टी तुम्हाला आज प्राप्त होतील. नोकरदार मंडळींवर आज वरिष्ठांची मर्जी राहील. त्यामुळे तुमची प्रलंबित कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. राहत्या घराशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष सावधानता बाळगणं गरजेचं आहे. आरोग्याची काळजी घ्यावी. भावंडांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या कमी करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेचा तुम्ही विचार करत होता त्या दृष्टीनं आज तुमचा प्रवास सुरू झालेला असेल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता दर्शवते आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. सामाजिक कार्यामध्ये आणि राजकारणामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवते आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. उत्तरा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला अनपेक्षितपणे खर्चाच्या प्रमाणात वाढ करणार आहे. एखादी फसवी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज तुम्ही विचारांती निर्णय घ्यावे. आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. कुणाशीही मतभेद किंवा वाद वाढवू नये. गुंतवणूक करत असताना आज सहकाऱ्यांची किंवा वरिष्ठांशी चर्चा करणं आवश्यक आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे बेत आखण्यासाठी उपयुक्त आहे. व्यवसायानिमित्त, कामानिमित्त किंवा कौटुंबिक सहलीनिमित्त तुम्हाला जर प्रवासाची इच्छा असेल तर त्या दृष्टीनं आज तुम्ही नियोजन करावं, प्रयत्न करावेत. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणार आहे. आज केलेलं नियोजन हे तुम्हाला भविष्यामध्ये उत्तम फल देणारं ठरणार आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे आजचं ग्रहमान तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचं आहे. आर्थिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. नवीन योजना राबवत असताना सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. आज तुम्हाला भाग्यवृद्धी कारक ग्रहमान आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. अधिकारी वर्गासाठी आज महत्त्वपूर्ण निर्णयांचा दिवस असणार आहे. मोठ्या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. साडेसातीची तीव्रता वाढण्याची दाट शक्यता आहे. उत्तरा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. एखादी फसवी परिस्थिती निर्माण होऊ शकेल. त्या परिस्थितीला हाताळण्यासाठी तुम्हाला सहकाऱ्यांची मदत घ्यावी लागेल. त्यामुळे आज तुम्ही संयमानं आणि विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. महत्त्वाच्या निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल.